सर्वांना <clears throat> नमोबुद्धाय, जय भीम, जय भारत. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबावर खरं तर इतक्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करण्याची गरज नाही आहे. आम्ही पण टीकाकार आहोत, मी सुद्धा टीका करतो, पण आम्ही आमच्या टीकेचा स्तर आत्तापर्यंत कधीच इतक्या खाली जाऊ दिला नाही जितक्या खाली मागच्या 2 दिवसापासून वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी नेलेला आहे. आज तर एकाची पोस्ट वाचली मी, आनंदराज आंबेडकर यांच्या शरीरामध्ये आंबेडकर घराण्याचं रक्त नाही आहे, म्हणजे बाबासाहेबांचं रक्त नाही आहे, इतक्या खालच्या पातळीपर्यंत या हरामखोर लोकांची मजल आता गेलेली आहे. खरं तर नेमके यांचीच अवलाद कोणाची आहे हे सुद्धा तपासण्याची गरज आहे, पण आता सध्या ती वेळ नाही आहे. सध्या वेळ ही आहे की आपला जो पॉलिटिकल अजेंडा आहे तो पुन्हा प्रस्थापित करण्याची गरज आहे. मी ह्या वंचितवाल्या बेगडांना सांगू इच्छितो, आनंदराज आंबेडकर हे रिपब्लिकन आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही रिपब्लिकन आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन चळवळ दिलेली आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी वंचितची चळवळ दिली नाही. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ खऱ्या अर्थानं जर कोण चालवत असेल तर ते आनंदराज आंबेडकर चालवत आहेत, कारण ते रिपब्लिकन चळवळीशी आजही समर्पित आहेत, कालही होते आणि भविष्यामध्ये सुद्धा राहतील. तुम्ही 17 ठिकाणी जाऊन 18 धगडं करून घेणारे आनंदराज आंबेडकरांच्या रक्तावर संशय घेताय, बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशजावर संशय घेताय. मागच्या काही दिवसापूर्वी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तो पनवेलचा काहीतरी हरामखोर बोलला होता, त्यावेळी सुद्धा आम्ही त्या हरामखोराचा कडाडून विरोध केला होता. आज असाच एक हरामखोर आनंदराज आंबेडकर यांचं रक्त काढतोय, आनंदराज आंबेडकरांचं रक्तामध्ये संक्रमण झालेलं आहे अशी भाषा वापरतो. आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचे नाही आहेत असा, म्हणजे इतक्या खालच्या लेवलला तुम्ही तुमची लायकी दाखवून देताय. खरं तर तुमची लायकी स्वतः तुम्हाला तपासण्याची गरज आहे. मुळात आनंदराज आंबेडकरांनी जो निर्णय घेतलेला आहे तो पॉलिटिकल निर्णय आहे, त्यामुळं पॉलिटिकल निर्णयामध्ये घरगुती रिलेशन घुसवून त्याला बदनाम करण्याचा जो षडयंत्र वंचित बहुजन आघाडीकडून चालवलेला आहे, खरं तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ते दोन्हीही नेते, बाळासाहेब आंबेडकर असोत किंवा आनंदराज आंबेडकर असोत, they are politically matured peoples आणि ते दोघंही पॉलिटिकली मॅच्युअर असल्यामुळे काय निर्णय कधी घ्यावा आणि कुठे घ्यावा याची त्यांना तुमच्यापेक्षा जास्त समज आहे.
त्यामुळं बाबासाहेबांचं रक्त कोणतं आणि बाबासाहेबांचं रक्त कोणतं नाही हे सांगण्याचा नैतिक अधिकार अशा फालतू लोकांना नेमका कोणी दिलाय? तुम्हाला टीका करायची आहे तर पॉलिटिकली करा. तुम्हाला टीका करायची आहे तर त्यांच्या ध्येय धोरणावर, नीतिमत्तेवर, त्यांनी ज्यांच्यासोबत युती केलेली आहे त्यांच्या ध्येय धोरणांवर टीका करा ना. तुम्ही डायरेक्ट आनंदराज आंबेडकर यांच्या रक्तावर टीका करता, बाबासाहेबांचं रक्त नाही अशी हे करता. म्हणजे तुमचंच रक्त असं कसं काय ओरिजिनल कुठून आलं? तुम्ही कुठून आणलं ते? तुम्ही कधी DNA taste केली तुमचं रक्त ओरिजिनल आहे आणि आनंदराज आंबेडकरांचं रक्त भेसळ आहे सांगण्यासाठी? त्यामुळं इतक्या खालच्या पातळीवर जाऊन खरं तर कोणीही टीका करू नका. मुळात आनंदराज आंबेडकर हे रिपब्लिकन चळवळीचे वारसदार त्यांच्या सामाजिक जन्मापासून आहेत. त्यांनी कधीच रिपब्लिकन चळवळ सोडली नाही. भलेही ते अंधारात राहिले किंवा प्रकाशात राहिले असतील, पण रिपब्लिकन चळवळ त्यांनी सोडली नाही. ज्या गद्दारांनी रिपब्लिकन चळवळीचं नाव सुद्धा जिवंत ठेवलं नाही त्यांना आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन चळवळीबद्दल तर बोलण्याचा कुठलाच नैतिक अधिकार मुळातच नाही आहे. त्यामुळं आनंदराज आंबेडकर जो बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा चालवतात हा खरं तर जैविक वारसा तर आहेच, त्यात दुमत नाही, पण रिपब्लिकन चळवळ हा बाबासाहेब आंबेडकरांचा खरं तर वैचारिक वारसा सुद्धा आहे. हे या गाढवांना कळणार नाही. म्हणून त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही टीका करा, पण इतक्या खालच्या पातळीवर जाऊन स्वतःची लायकी दाखवून घेऊ नका. स्वतःची लायकी असती तर ह्या पातळीपर्यंत टीका करण्याची गरज पडली नसती. आम्ही सुद्धा टीका केल्यात आतापर्यंत भरपूर, पण आम्ही आमची पातळी टीका करण्यात कधीच सोडली नाही. कोणाच्याही वैयक्तिक आयुष्यावर आम्ही टीका केलेली नाही आहे. उलट जे जे आंबेडकर घराण्यावर वैयक्तिक टीका करण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या विरोधामध्ये उभं राहण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा करू. त्यामुळं आनंदराज आंबेडकर यांच्या रक्तापर्यंत जाण्या अगोदर ज्यांनी ही पोस्ट केली त्या हरामखोर अवलादींनी खरं तर स्वतःचं रक्त तपासण्याची गरज आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.